दहेगावमध्ये कुठे चिकणी वस्तीत आलाय वाटतं.
त्याच्यामुळे एवढा गोंधळ चाललाय वय.
हा.
लगा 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 लगा. ए सख्या, लगा काय म्हणते ते वाटतं तिकडं बाळूमामाच्या वाऱ्या केल्यावर माणसाला लय फरक पडतो वाटतं.
काय झालं रे तुका? पडतोय की.
हा?
होय की.
त्याच्यामुळे माणसाला गाड्या करू करून डोक्यावर घेऊन घेऊन जाते ती वाटतं.
होय होय होय, जाते ते.
बाळूमामा तिकडं आदमापूरला का कुठेतरी म्हणते.
हो, आदमापूरला.
लगा, लगा, लगा. लय लांब आहे वाटतं सगळ्यांनी.
लय नाही लांब.
लय लांब आहे होय.
नाही लय लांब, जवळच आहे.
हं? अरे जवळच आहे होय तिकडं सध्या.
हो.
आयला प्रयोग आयला सगळी माणसं जाते ती वाटतं आमुष्याच्या वारीला आदमापूरला जाते ती का नाही?
जाते ते, जाते ते, जाते ते.
आयला सख्या, माझी बी एक लई इच्छा आहे का पण आदमापूरची वारी करायची.
हो. कशाची र करायची होय तुला आदमापूरची वारी?
हा? लगा लई इच्छा झाली माझी. मला आता काय करू सख्या, मला दिसतच नाही. कसं ते आदमापूरला जायचं रे सख्या?
ए तुक्या, तुला दिसत नाही,
हा, मला अजिबात दिसत नाही लगा.
बरोबर आहे का नाही?
हा,
मी बी एका हातानं डगामागा डागमाग करतोय.
लगा तुला बी अजून तू बी पांगळा होऊन बसलाय लगा. सख्या, कशी करायची वारी लगा आपण?
आता कसं आहे माहितीये का, तो बसायचं तीन चाकी सायकलीत, मी मागणं ढकलायची, गाडी आली की तू गाडीच्या अंगावर घालायची.
हा हा हा. ए, तसं काय नको रे बाबा.
मग कसं?
ए, तुला आदमापूरला मला द्यायचं असलं ना तर एका कडकडनी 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 आदमापूर पर्यंत.
हा. बर.
आयला पण सख्या, आदमापूरला जायचं म्हणल्यावर आपल्या जवळ काय पैसे पाणी काहीच नाही तर लगा कशी वारी करायची लगा?
हो. अरे देवाला जायला पैसे कुठे लागतात?
हो लगा, लय मामाचं सत्पण आहे म्हणते मी.
हा.
आदमापूरची वारी केल्यावर सगळं व्यवस्थित होतंय वाटतं.
हा.
आणि आपण जेवढं या पृथ्वी तलावर जेवढं पाप केलंय ते सगळं नष्ट होतंय वाटतं मामाची वारी केल्यावर.
हा, असं म्हणते ती वाटतं बर का.
लगा लगा मग आपल्याला गाड्या काय बी करे. ए, सख्या, मला आदमापूरला गेल्यावर लय गर्दीत नेऊ नको बरं का.
औ. अजिबात येणार नाही.
म्हणते ती तिथं लय गर्दी असती वाटतं.
आणि गर्दी असली तर असली, या बाळूमामाला जायचंय का नाही?
जायचंय पण मला गर्दीत नेऊ नको बरं का.
हा, अजिबात येणार नाही.
हा, एका कडकडनी तिथपर्यंत आणि मामाचं तेवढं दर्शन घडवून आणला का. माझं लय पाप झालंय. इथं कुठेतरी त्या मामाच्या मंदिरात नेऊन सोडू आपण.
सोडायचं का?
हा, मग काय तर आपण काय करू, कुठं निघायचं मग?
बर,
दहीगावमधनं निघायचं काय?
निघू की दहेगाव मधनं. हा, हो हो.
दहीगावमधनं. बर बर, ठीक आहे, काय हरकत नाही. अरे दहीगावून पालखी निघाली आदमापुराला. अरे दहीगावून पालखी निघाली आदमापुराला. अहो एक एक पैसा द्यावा तुम्ही आंधळ्या पांगळ्याला. हा, एक एक पैसा द्यावा आंधळ्या पांगळ्याला.
अरे दहीगावरून पालखी निघाली आदमापुराला, दहीगावरून पालखी निघाली आदमापुराला. एक एक पैसा द्या हो तुम्ही आंधळ्या पांगळ्याला, एक एक पैसा द्या हो तुम्ही आंधळ्या पांगळ्याला. अरे पहिला मुक्काम शिंगणापूरच्या महादेवाला, पहिला मुक्काम शिंगणापूरच्या महादेवाला. एक एक पैसा द्या हो तुम्ही आंधळ्या पांगळ्याला, एक एक पैसा द्या.